कोरेगाव तालुक्यातील वाठार किरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे काम पूर्णत्वाला गेले आहे. मात्र किरकोळ कामे राहिली आहेत. या अडचणींचा निपटारा करून प्राथमिक आरोग्य केंद्र जनतेच्या सेवेसाठी खुले करण्यासाठी लवकरच उद्घाटन घेणार असल्याची माहिती सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती भिमराव पाटील यांनी दिली.
वाठार किरोली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीचं काम नुकतंच या ठिकाणी पूर्णत्वाला त्या ठिकाणी गेलेलं आहे. परंतु त्या इमारतीमध्ये किरकोळ थोड्याशा अडचणी आहेत. त्या अडचणीच्या संदर्भात वाठार किरोली येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जमादार यांनी जिल्हा वैद्यकीय अधिकाऱ्यांना तसा अहवाल पाठवलेला आहे आणि थोडं पाण्याच्या टाकीखाली थोडी गळती दिसून आली, त्यामुळं त्या इमारतीची पाहणी करून या ठिकाणी आपण आणि कार्यकारी अभियंता बांधकाम जिल्हा परिषद सातारा यांनी भेट देऊन त्याची पाहणी करून पुढील आम्हाला त्या पद्धतीच्या सूचना व्हाव्यात असं त्यांनी पत्र त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि त्या पत्राच्याद्वारे मी स्वतः दोनदा कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग जिल्हा परिषद सातारा उत्तर मोदी साहेब आणि जिल्हा वैद्यकीय अधिकारी DHO माननीय खलिफे साहेब यांना समक्ष भेटून त्या विषयाचा लवकर निपटारा आपण करा, म्हणजे इमारतीचं काम पूर्ण होऊन या ठिकाणी त्या ठिकाणी रुग्णांना त्या किंवा जनतेला त्याचा लाभ लवकर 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 होण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी उपयोग होईल. त्याच पद्धतीनं अंतर्गत रस्त्याचं काम या ठिकाणी विधानसभा निवडणुकी 2024च्या पूर्वी 1-2 महिन्याआधी मंजूर झालेलं आहे. परंतु त्या रस्त्याच्या कामाची या ठिकाणी टेंडरसुद्धा आलेले आहेत, पण आचारसंहितेमध्ये ती खुली करायला त्या ठिकाणी अडचण आल्यामुळं आजपर्यंत ते टेंडर खुलं झालं नाही. परंतु आता लवकरच या ठिकाणी आचारसंहिता संपली आणि लवकरच त्या रस्त्याचं पण काम मार्गी लागेल आणि रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर किरकोळ जी त्या ठिकाणी जी कामं अपुरे आहेत ती पूर्ण करून घेऊन लवकरात लवकर ही आपल्या वैद्यकीय प्राथमिक आरोग्य केंद्राची वैद्यकीय इमारत या ठिकाणी जनतेच्या सेवेसाठी लवकरात लवकर त्याचं या ठिकाणी उद्घाटन करून या ठिकाणी निर्णय घेतला जाईल आणि लोकांना त्याचा उपयोग होईल या दृष्टीनं प्रयत्न केले जातील. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आज माझ्याबरोबर आमच्या वाठार किरोली ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच सुनील कांबळे हेही हे प्रयत्न करायला माझ्याबरोबर सतत त्या पाठपुरावा करण्यासाठी बरोबर जिल्हा परिषदेमध्ये असतात किंवा आरोग्य केंद्रामध्येही आम्ही वरचेवर जात असतो. त्यांचाही या ठिकाणी सुनील कांबळे यांचा सरपंच म्हणून त्या ठिकाणी सतत पाठपुरावा ते करत असतात. त्यामुळे आम्ही दोघंही या ठिकाणी त्या पद्धती कामाचं लवकरात लवकर या ठिकाणी काम लोकांच्या उपयोगी कसं येईल यासाठी आम्ही जरूर प्रयत्न करणार आहोत.